नमस्कार मित्रांनो, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस ही तर पार पडली, परंतु आता महाराष्ट्रात येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीबद्दल खूप वेगवेगळे तर्कवितर्क लढवले जात आहेत आणि यामध्येच विरोधी पक्ष नेमकं काय करतोय तेच आपल्याला जाणून घ्यायचंय या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, विरोधी पक्ष सध्या तरी शांतीत क्रांती करताना दिसतोय. कसा? तर सगळ्यात सुरुवातीला सत्ताधारी पक्षासमोर मोठा प्रश्न उभा राहिला होता तो म्हणजे मराठा आरक्षणाचा आणि Manoj jarange patil यांचा अंतरवाली सराटी येथील उपोषण, त्यावर झालेला लाठीचार्ज आणि त्यानंतर पेटलेलं आंदोलन आणि या आंदोलनाने धारण केलेलं रौद्ररूप, या सगळ्यांचा परिणाम म्हणजे अठ्ठावीस वरून भाजप नऊ जागांवरती येऊन ठेपली. खरं तर अजित पवारांनाही चांगलाच दणका बसला आणि शिंदे गटालाही दणका बसला. आता या सगळ्यांमध्ये आघाडी घेतली ती म्हणजे महाविकास आघाडीने. यामध्ये काँग्रेसने पुन्हा एकदा करिश्मा दाखवत आपल्या जागा वाढवलेल्या आहे. राष्ट्रवादीने सुद्धा मोठा स्ट्राईक रेट ठेवलेला आहे आणि या सगळ्यांमध्ये उद्धव ठाकरे ज्यांना एकाकी पाडण्याचा प्रयत्न झाला होता त्या उद्धव ठाकरेंनी मात्र पुन्हा एकदा कमाल दाखवत स्वतःच्या जागा निवडून आणल्या. नेमकं हे त्यांनी कसं घडवून आणलं? तर मुळातच मराठा आरक्षणाचं आंदोलन, यावरती झालेला लाठी हल्ला आणि याचं सगळं खापर फोडलं गेलं होतं ते म्हणजे देवेंद्र फडणवीसांवरती. मराठ्यांच्या आरक्षणाचा आड येणारा कोण तर ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. दुसऱ्या बाजूला मराठा आरक्षणाला ओबीसीतून विरोध करणारा जो चेहरा होता, मुख्य चेहरा, तो म्हणजे छगन भुजबळ. आणि या दोन्हीही चेहरे होते महायुतीमध्ये. अर्थातच मराठा समाजाचा रोष यामुळे महायुतीवरती झाला आणि त्याचा मोठा फटका महायुतीला पडला. आता महाविकास आघाडीने शांत राहून या गोष्टीचा फायदा तर मिळवलेला होताच, परंतु जशी ही निवडणूक संपली जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसले आणि आता मात्र महायुतीच्या इनडिरेक्टली नेत्यांकडून नवीन खेळी सुरू झाली. ती खेळी होती लक्ष्मण हाके यांचं उपोषण, ओबीसी आरक्षण बचाव. खरं तर छगन भुजबळांवरती वारंवार त्यांच्या भ्रष्टाचारावरून, त्यांच्या नियतीवरून, त्यांच्या तत्वांवरून, त्यांच्या निष्ठेवरून वारंवार हल्ले चढवले जात होते आणि हे हल्ले परतावून लावण्यामध्ये ओबीसी समाज किंवा खुद्द छगन भुजबळ कुठेतरी मागे पडताना दिसत होते. आणि म्हणूनच की काय आता छगन भुजबळांनी ओबीसींचा नवा म्होरक्या समोर आणला, तो म्हणजे लक्ष्मण हाके.
खरं तर या लक्ष्मण हाकेंबद्दल काय बोलावं, यांचे राजकीय इच्छाशक्ती, राजकीय महत्वाकांक्षा ही काही लपून राहिलेली नाही, परंतु या लक्ष्मण हाकेंच्या पाठीशी नेमका कोणाचा हात आहे हे न समजण्या एवढा महाराष्ट्र तर काही दुधखुळा नाहीये. म्हणजे एकूणच काय तर पुन्हा एकदा ओबीसींचं आंदोलन हे महायुती पुरस्कृत, तर कुठेतरी जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे महाविकास आघाडीला होणारा फायदा हे चित्र स्पष्ट होत असतानाच लक्ष्मण हाकेंना जो ओबीसींचा पाठिंबा मिळत आहे त्यावरून आता कुठेतरी ही आंदोलनाची गाडी ट्रॅकवरून सरकताना दिसत आहे. आणि म्हणूनच लक्ष्मण हाकेंनी आजच एक वक्तव्य केलेलं आहे, ते म्हणजे सरकार गेंड्याच्या कातडीचं आहे. एकूणच काय तर लक्ष्मण हाकेंच्या पाठीशी कोण असेल कोण नसेल हा भाग वेगळा आहे, परंतु यातून ओबीसी समाजामध्ये पुन्हा एकदा संदेश जातोय की सरकार आपलं विरोधक आहे. खरं तर एकनाथ शिंदे हे मराठ्यांची बाजू घेताना दिसत असताना ओबीसी समाज त्यांच्यावरती नाराज आहे. छगन भुजबळ ओबीसींची बाजू घेत असताना मराठा समाज त्यांच्यावरती नाराज आहे. आणि देवेंद्र फडणवीसांच्या लाठी हल्ल्यामुळं ते जे बॅकफुटवर आलेले आहे त्यामुळे देखील मराठा समाजाचा मोठा रोष देवेंद्र फडणवीसांवरती आहे. आता त्यातच विरोधी पक्षाने एक शांततेत नॅरेटिव्ह चालवलेला आहे, ते म्हणजे मनुस्मृतीबद्दल. पुनश्च एकदा या मनुस्मृतीबद्दलचा रोष, बहुजनांचा रोष हा देवेंद्र फडणवीसांच्या दिशेने होत आहे. एकूणच काय तर विरोधी पक्ष काहीही न बोलता फायद्यात चाललेला आहे, तर महायुती खूप काही करण्याच्या प्रयत्नात असून देखील तोट्यामध्ये चाललेली आहे. आणि म्हणूनच पुन्हा एकदा विधानसभेमध्ये विरोधी पक्षांची शांतीत क्रांती होते की काय, पुनश्च एकदा सरकार विरोधाचा रोष आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी महाविकास आघाडी सक्सेसफुल ठरते की काय, असं आता चित्र निर्माण झालेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये महायुतीतील नेते या सगळ्या गोष्टींना कसं टॅकल करतात हे आपण बघूच, पण सद्य परिस्थितीत तरी महाराष्ट्रातली परिस्थिती ही विरोधी पक्षासाठी म्हणजेच महाविकास आघाडीसाठी पोषक ठरताना दिसत आहे, तर महायुतीसाठी मात्र मोठा संघर्ष ठरणार आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि चॅनल आपण अजूनही जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.